प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपण पाहणार आहोत, अखेर मुक्ताचं ऑफिसमध्ये धूमधडाक्यात स्वागत करण्यात आलेलं असतं. तर त्यातील एक स्टाफ म्हणते, सागर सर आणि मुक्ता मॅम यांची जोडी खरंच खूप छान दिसते, एकदम मेड फॉर इच अदर. असं ऐकताच सावनीला राग येतो आणि ती मुक्ताच्या ब्लाऊजचा कॉर्नर फाडते. पण लगेच सागर त्याच्या अंगावर कोट काढून लगेच मुक्ताला घालतो. तर मुक्ता सावनीला म्हणते, नवऱ्याचा हात खांद्यावर असेल ना तर बायकोला असलीच भीती नसते, पण हे तुम्हाला कसं कळणार? असं बोलत मुक्ता सावनीला टोमणा मारते. येणारा पुढील भाग हा खूपच रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.